ही पाहिना रातन दिस, साडी सोडून इजार नेस, साडी सोडून इजार नेस, हिंडे घेऊन मोकळे केस, हिंडे घेऊन मोकळे केस. वार भरलया अंगात, वार भरलया, वार भरलया अंगात, वार भरलया.
ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जर का आता तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर यार व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बनवतच असतो. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवताना सुरुवातीला तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बीटमार्क, शेक इफेक्ट आणि ऑल मटेरियलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुमच्याजवळ क्रोममध्ये आपली वेबसाईट दिसून जाईल, या ठिकाणी बघू शकता SB status editor, याच्यावर क्लिक करून इथून तुम्ही आपलं मटेरियल जे असणार आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि बीटमार्क शेक इफेक्ट जे असणार आहे ते तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सॉरी, अलाइट मोशन आणि बीटमार्कची लिंक तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायची आहे आणि ऑल मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे, काही विषय नाही. ओके, बघू शकता अशा पद्धतीचा असणार आहे आपल्या बीटमार्क. ओके, इनपुट केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं तुम्हाला दिसून जाईल. सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, आपल्याला मीडियाच्या ऑप्शनवरती यायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला असणार आहे ऑल मटेरियलमध्ये, त्याला ॲड करायचं आहे. पुढच्या बीटवर यायचं आहे, याच्याबरोबर आपण अशा पद्धतीचा पार्ट असणार आहे, कट वगैरे करायची काही गरज नाही. जस्ट बॅकग्राऊंडमध्ये आपण एक इमेज टाकूया, त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून तुम्हाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचं आहे भावना, आणि जे इमेज वापरणार आहोत तो इमेजच्या अशा पद्धतीने फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इमेज ॲड करणार अशा पद्धतीने आणि हे जे इमेज असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या खाली ठेवून व्हिडिओच्या बरोबर याची पण आपल्याला लेंथ अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. आता व्हिडिओवर क्लिक करा, या बिल्डिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन व्हिडिओला स्क्रीन करून घ्यायचं आहे. इमेजवरती क्लिक करायचं आहे, बिल्डिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन याची ओपॅसिटी आपण या ठिकाणी 30 करून घ्यायची आहे. ठीक आहे, 30 केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी बघू शकता थोडंसं खाली या ठिकाणी सॅच्युरेशन वापचा इफेक्ट भेटेल, याला सिलेक्ट करून स्टँडर्ड सेटिंग घ्यायची आहे. सॅच्युरेशन पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी 0वरती करून ठेवायचं, ठीक आहे, -100वरती करून ठेवायचं आहे, सॉरी. त्यानंतर बॅक यायचं आहे, तर बघू शकता अशा पद्धतीने आपला व्हिडिओ या ठिकाणी सेट झाला असणार आहे. त्यानंतर बरोबर पुढे यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे 9:22 येऊन आपल्याला या ठिकाणी जे तुम्ही इमेज वापरणार असणार आहोत तो सर्व इमेजेस आपल्याला बीटप्रमाणे ॲड करायचे आहे. बीटवर येऊन एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. सेम पद्धत असणार आहे, तुम्ही अशा पद्धतीने सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेणार आहोत भावनो, ठीक आहे. तर चला या ठिकाणी मी आधी ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण इमेजेस ॲड करून घेतलेले आहे. सेम अशा पद्धतीने इमेजेस शेवटपर्यंत ॲड करून बॅक यायचं आहे. आता जे सेक इफेक्ट असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये बघू शकता या अशा पद्धतीने CC preset आणि खालच्या बाजूला एक इमेज दिसेल. तर या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून इथून आपल्याला बॅक यायचं आहे आणि जे बीट मार्क असणार आहे ओपन करायचे आहे, ठीक आहे. आणि बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता 9:22पासून आपण पुढे जितके पण इमेजेस ॲड केले असणार आहे सर्व इमेजेसला अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट पेस्ट. ओके, बस अशा पद्धतीने तुम्हाला हे शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी तुम्हाला शेवटपर्यंत करून दाखवत नाही, पण तुम्ही सेम अशा पद्धतीने शेवटपर्यंत करणार पाहून, ठीक आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला सेक इफेक्टमध्ये यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही इथून सिलेक्ट ऑल लेअर करायचं आहे. इमेजेसला काढून टाकून इथून आपण कॉपी 6 लेअर करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि सुरुवातीलाच येऊन इथं अशी पेस्ट 6 लेअर. ओके, त्यानंतर लास्टला यायचं आहे, जे काही 6 लेअर असणार आहे अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहे आणि इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आपलं HDRचं इफेक्ट लागून जाईल भावनो, ठीक आहे. त्यानंतर बॉर्डर PNG वगैरे तुम्ही या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. बॉर्डर लावण्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे, रेक्टँगल ॲड करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रेस टू कंपोजर आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि इथून कलर नन करायचा आहे, बॅक यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये पुन्हा क्लिक करून स्टॉकला अनेबल करायचं आहे, स्टॉकचा कलर व्हाईट ठेवायचा आहे आणि स्टॉकला आपल्याला इथून 15पर्यंत वाढू शकता. ओके, आपला बॉर्डर लागून जाईल. त्यानंतर लास्टला येऊन जायचं आहे, पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही इथे येऊ शकता 9:22पर्यंत, प्लसवरती क्लिक करायचं आहे, रेक्टँगल ॲड करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रेस टू कंपोजर या कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, ग्रेडियंटचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि ब्लॅक कलर खालच्या बाजूला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. व्हाईट कलरवर क्लिक करून मधातला ऑप्शन सिलेक्ट करून व्हाईट कलर पूर्णपणे कमी करून रेक्टँगल आपल्याला बॉर्डर PNGच्या खाली ठेवायचा आहे आणि लास्टपर्यंत याला अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे, ठीक आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपली साडू येऊन जाईल. त्यानंतर मी जे PNG दिली असेल तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे म्हणून, ठीक आहे. आणि नंतर व्हिडिओला सेव्ह करायचं आहे. सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ 1080मध्ये राहू दे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. सोपं होतं, आवडला असं लाईक झालंच पाहिजे. Bye bye.